तो गाइस मुझे एकदम ऐसे पीठ मळने का मन हो रहा था,
आज मेरी इच्छा हो गई गाइस
आटा गूंदने का.
आटा गूंदने की. क्या बात है Pranjal.
और गाइस अब मैं गूंद रही हूँ, मुझे बहुत मज़ा आ रही है आटा गूंदते गूंदते. और इसमें फिर मैं पानी भी नहीं ऐसा सब ऐड कर रही हूँ, मुझे मन हो गया आटा गूंदने का, तो बोली जाने दे थोड़ा सा. अभी मैं गूंद लेती हूँ आटा. और ये जब ये ऐसा हाथ को लग रहा है ना, पूरा गंदा लग रहा है मुझे, मुझे नहीं पसंद आ रहा है मुझे. ये देखो गाइस पूरा चिपक जा रहा है गाइस.
कर.
वो नहीं क्या एड़े लोगों के बाल रहते.
एकत्र कर सगळं, एकत्र कर. एकत्र कर बाय.
तो गाइस आता
हात नको लावू दुसरा, पहिले एकत्र करायचं.
अरे यार
ते तिकडनं त्या साईडचं पीठ घे. हां, सुक्कं पीठ. हां, असं. हां, ते बाजूला कर, ते पाणी सांडल.
हट्टी जैसा
कसं वाटतं पीठ मळताना?
अच्छा लगता है, पर ये बहुत चिपक जा रहा ना,
अगं ते सुक्कं पीठ एकत्र करायचं ना, खालचं पीठ वरती घ्यायचं ना.
कधी तेच करते.
मळ चांगलं मळ. खाली सांडू द्यायचं ना
गाइस ज़्यादा पीठ नहीं लिया है मैंने,
पीठ.
आटा नहीं लिया है मैंने. एक एक रोटी दो रोटी होंगी उतना आटा लिया है. अभी ये निकल रहा थोड़ा थोड़ा गाइस हल्के से. एवढी त्याच्यात
तू हात बघ खाली पीठ सांडतं बघ.
नाही सांडला,
उचलायचं नाही खालचं.
सांडलं सांडलं,
हे बघ सांडले बघ, हे बघ इथं सांडले.
जाऊ दे ना.
काय जाऊ दे ना.
या हा निघून जाते.
हम्म, असं असं हां, असं असं कर. आणि पीठ असं गोळा कर ना, एकत्र कर ना, एकत्र कर. असं दाबायचं आहे बघ, असं दाबायचं असं. हां, असं. हां, शाबाश.
टाकू पाणी,
सांगते ना, पहिले एकत्र तर कर ना. थोडंसं पाणी टाक.
टाकू का?
थोडं थोडं टाक. खालचं पीठ वरती कर. हम्म, खालचं घे आता, कोरडं पीठ खालचं वरती घे. थोडं पाणी टाकते का? कडक आहे का पीठाचा गोळा?
नाही
हम्म, पाणी टाक थोडं आता. घे थोडंसं अजून घे.
हम्म, बघ जमलं बघ तुला. लुसी, ए लुसी, लुसी.
ए बघ लुसी काय करते.
हम्म, त्याचं पण गोळा कर ना दीदी, थोडं पाणी टाकून. तुला आता हाताचं पीठ काढून घे सुक्या पिठाने. हां, असं स्वच्छ काम करायचं, घाण नाही करायचं.
खतरनाक चटका.
बघ किती गोळा झाला, पाहिलं ना?
आता याला
थोडंसंच टाक पाणी आता.
ओ नो,
हा, टाक टाक टाक. हां, आता खालचं साईडला कर हे पीठ आणि ते तिकडचं पण पीठ घे सगळं. हां, घे तिकडं ओल्या याच्यात. हां, सगळं सुक्कं पीठ आता एकत्र. हां, असं कर आता त्याच्यातच. हां, त्याचा गोळा कर कर कर. हां, टाक ते. इकडं बघ. मजा वाटते ना? हाऊस नवीन नवीन वाटेल, नंतर नाही येणार मजा. मग नंतर म्हणशील तुझं काम तूच कर मम्मी, मला नको सांगू. हं?
हे कसा गोळा करत आला.
पाणी टाक, पाणी टाक थोडंसं.
बस ना, थांब ना पहिले.
तिकडच्या साईडला ते कोरडं. हां, दाखव इकडं.
याला चेक घेते ना.
नाही, खाली ते हे घे ना, वाटी वाडगं घे ना इकडं.
नाही मी करते
मला फक्त बघू दे ना, कडक आहे. तसे टाक ना, समजेल ना मला दोन्ही हातानं. थोडं पाणी टाक आता, थोडंसं टाक, थोडंसं अजून. हां, आता असं कर, असं.
असं ना.
हं, हं. एकच हाताने कर ना पहिले, हात कशाला भरवतो दुसरं? एका हाताने ते धरून ठेव वाडगं. हं.
माहिती मला डॉल दीदी असेच करते.
आता आता पलटी मार.
माहिती माहिती आहे.
थोडं पाणी टाक, खूप कडक वाटते ते.
मी क्लेला अशी करते.
उलटं कर, उलट्या साईडला पाणी टाकायचं. हां, काढते बघ, कोरडं बघ. थोडंसं टाका, खाली टाक, खाली. हां, आणि ते आता परत खाली घे, तो गोळा परत खाली कर ना असं. हां, कर आता, स्मॅश कर ना. हां, स्मॅश मोठं. हं.
हां, आता कर जोर जरा. गुडघ्यावर बस जमत नसेल तर. सटकशील तशीच तोंडावर जाशील पुढं. हां हां, आता घे परत पलटी मार. खाली हात नको टेकवू. हं.
अभी पोळ्या भी बनवून.
हम्म, शहाणपणा नाही करायचा. पोळ्या बिळ्या बनवून बस झालं. केलंय ना, पीठ मळलं ना. त्या मशीनमध्ये मळून द्यायची काय कधी तू पहिले.
किती मस्त गोळा बनायचा त्याच्यात मशीन मध्ये. एक मशीन थी, उसमें इतना मस्त गोला बन रहा था ना गाइस, बहुत मस्त बनेगा ये. अभी आटे में तो
आता कळालं ना पीठ कसं मळायचं, टेन्शन नाही आता.
खाली जी पण जाते ना, काय टेन्शन नाही आहे.
हम्म?
खाली
जमते आता, जमते.
झालं यार.
पातळ नाही वाटत ना?
नाही.
हां, काढ ते. असं कर ना, पटापट पटापट करायचं दीदी. आता गोळा काढ पूर्ण, तो पूर्ण काढ, पूर्ण काढ. घे काढून हातात. उलट हा कर आता, उलटा उलटा कर.
नाही ग.
असं हे हे याच्याने कर, हे याच्याने असं असं धर ना असं. हम्म.
कसं?
असं असं मळ ना. हां, असं घे. हां, पायाने धर. मा खाली बस, नीट बस, खाली बस ना, पायात धरते. असं नाही बसायचं दीदी. हां, दोन्ही साईडला पायाला असे लावते वाडग्याला. आहा, हां, असे. हां, म्हणजे सरकणार नाही ते. जमते का?
हा, असंच करावं लागेल.
हं, मळत राह. ते दूध बघ.
माझ्या पायाला काय होतंय काय माहिती यार.
ते मोठं मार्ग राहिलं ना मग जमत.
नाही नाही, छोट्याशा ह्याच्यातच जमतं, मोठ्या ह्याच्यात काय थोडंसंच पीठ राहतं आपलं. कडक नाही झालं ना जास्त?
थोडस नॉर्मल.
दाखव मला, म्हणजे समजेल ना. अगं धरणं दोन्ही हाताने ते. हां, ठीक आहे.
टाकू का पाणी?
नको, राहू दे.
पडूनच हे करावं लागायचं.
मज्जा वाटते ना. हम्म. हे पीठ सगळं उच-
मला पहिले भांडे घासायला मज्जा
ए अगं नको ना.
मज्जा मला पहिले भांडे घासायला मज्जा वाटत होती, पण आता नाही वाटत.
आता हां, मग आता तेच होणार आहे. पीठ मळायला पण नवीन नवीन मज्जा वाटते तुला.
बिलकुल नाही.
नंतर तू म्हणाल मम्मी मी नाही करल रिकामी.
नाही, पीठचं काय असं मस्त.
थोडं पाणी आण, पाणी घे, असं हात बुडव पाण्यात एक. हां, बुडव. हां, अगं असा हात बुडव ना असं त्याच्यात. हां, आता कर, आता कर. हां, म्हणजे हात पण स्वच्छ होईल बघ. उचलायचं, एकत्र करायचं, उचलायचं म्हणजे खाली त्या वाडग्याला पीठ नाही लागत. काढते पीठ सगळं.
एका हातात घेऊ का या?
ना हां, तिथं साईडलाच ठेवायचं. आणि ते हां, ते घे साईडला. हां, असं व्हेरी गुड.
अरे बापरे,
नाही का, इथं इथं बसायचंय मला.
अगं तो केस.
नाही उडलं नाही ग.
सगळं घेऊन घेऊ ना.
अगं नाही, इथं पडता नव्हतं इथं.
वाव, किती मस्त पीठ झालं.
पाय नका.
हां, असं. हम्म. हात हात दाखव.
जमलं.
इकडं कर. हां, बघते बरं.
याच्यात किती झालं होतं ते हात पूर्ण. सगळ्यात पहिले पहिले असं होतं.
अगं जेव्हा सगळ्यात पहिले पीठ पहिल्यांदा मळतात ना, तर सगळं जमिनीवर पीठ पीठ राहतं. व्यव हात पूर्ण भरलेले राहतात. तू बघ कसं स्वच्छ असं केलं पाहिजे काम. हाताला असं घाण असं पीठ नाही लागलं पाहिजे जास्त.
ते ना, ते नाही का ते असं गाडी एक ट्रेन मध्ये ते पोळ्या बनवतात ते ते पोळ्या थांब ना थोडंसं, हे मळू दे ना.
आता छान गोळा करून ठेवतो आता. मस्त गोळा कर आता. बस बस, भरपूर झालं.
नाही ग, चिकट आहे. हा हा, करते करते मी.
अगं ते थोडं ठेवून.
ते नाही का ते ट्रेनमध्ये नाही का ते गो ते पोळ्या बिळ्या ते आणून देतात, ते नाही खायचं. आपण एकदा केलं होतं तर किती घाण निघाली होती त्याच्यात.
हम्म.
गाइस, वो कभी नहीं खाने का, वो डब्बे में मिलता, वो इतना गंदा रहता है गाइस. हमने खायला है, वो बहुत गंदा रहता है गाइस. पूर्ण ऐसा वो बटाटे चटनी विटनी में पूरे वो आलू सड़े सड़े थे, बहुत गंदा था गाइस वो.
आणि काय म्हणे, अ, कोणती डिश म्हणतात?
तेरा था नहीं ग, दूसरा कुछ तो भी बोलते हैं गाइस उसको, क्या पता नहीं, समझ में नहीं आ रहा है.
थाली.
देखो अभी अभी इसका अपन को गोला बनाना है. इसको अब अपन करेंगे ना, इसको असं दबा के ना ये
झालं ना आता? हं?
थांब ना एक मिनिट.
पंधरा मिनटं लागली ती तुला.
बस. अगं हे थोडंसं असं चिकट आहे ना लय.
असं राहतच ते पीठ दीदी. ती दीदी ते आता हात लावू नको तिकडं.
कुठे?
त्या वाटीलाच वाडग्याला. तू झालंय आता दीदी. ऐक, ते उचल आणि तिकडे नेऊन ठेव किचनमध्ये. इकडे दाखव.
एक मिनिट.
अगं छान झाले आता. दाखव, हां दाखव.
दाबून पाय. नाही ना.
छान झालं.
चलो.
आता.
हात दुखायचं.
नाही नाही, बेसिंगमध्ये जाऊन.